Hello guys, my new vlog. Please to channel my Sakkarpara.
Entry अच्छी है, लेकिन बैठने का तरीका अभी बड़ा कैजुअल।
सह लेंगे थोड़ा सा।
क्या हो रहा है भाई?
वेरूळ पीठाच्या सर्व स्वागतोत्सुक मंडळींना विनंती आहे की येणाऱ्या सर्व मान्यवरांचं औक्षण व स्वागत करणे. अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती सुब्बई, प्रमुख अतिथी म्हणून माननीय कुमारी मंगला पोळे, शिक्षण विस्तार अधिकारी तथा गट शिक्षणाधिकारी पंचायत फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची
अरे वा, तुला म्हणताय त्याच्यावर नाच ना.
दौड़ शुरू करेंगे, शुरू कर.
कुठे बँड वाले.
आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक सौ सुरेखाताई आत्राम तसेच अध्यक्षा माननीय श्रीमती रजनीताई आत्राम यांच्या हस्ते मशालीचं प्रज्वलन होत आहे. खेळाडू वृत्तीने जिंकूया, जिंकलो नाही तर शिकूया. खेळाडू वृत्तीने जिंकूया, जिंकलो नाही तर शिकूया. मशाल पेटली आज, क्रीडा विश्वाचा मार्ग उजळूया. मशाल पेटली आज, क्रीडा विश्वाचा मार्ग. चे क्रीडा शिक्षक माननीय श्री नितीन बुराटे सर आणि त्यांचे विद्यार्थी हे मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी प्रथम येत आहे. समस्त मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मानवंदना स्वीकारावी. ध्वजधारक विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी ध्वज कृपा करून मान्यवरांना मानवंदना द्यावी. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेरूळ तेलुगू चे क्रीडा शिक्षक श्री तिरुपती सर आणि त्यांचे विद्यार्थी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमापूरचे क्रीडा शिक्षक श्री दिवाकर लखमापुरे सर आणि त्यांचे विद्यार्थी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वेरूळ स्टेशनचे श्री शिवप्रसाद गाजेवार सर आणि त्यांचे विद्यार्थी मान्यवरांना.
मानवंदना देत आहेत. यानंतर आपल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धानोराचे श्री हंसराज मोंडे सर आणि त्यांचे विद्यार्थी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्वीकारावं. त्यानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिंचोली बुद्रुक चे श्री रामकिशन खेडे सर आणि त्यांचे विद्यार्थी हे मानवंदना देत आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबाळा चे श्री पायघर सर आणि त्यांचे विद्यार्थी मानवंदना देत आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टेंभुर्वाई चे श्री गजानन मेश्राम सर आणि त्यांचे विद्यार्थी मानवंदना देत आहेत. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मानवंदना स्वीकारावी. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखरबाई चे श्री दीपक भोपळे सर आणि त्यांचे विद्यार्थी मानवंदना देत आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भेंडाळा चे श्री बाबासाहेब डांगरे सर आणि त्यांचे विद्यार्थी खेळाडू हे मानवंदना देत आहेत. या ठिकाणी मानवंदना देऊन सर्व न ठेवता सदसद्विवेक बुद्धीने निर्णय देऊन सामने शांततेच्या वातावरणात पार पाडू. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेऊ व आपल्या विरुळ स्टेशन बीटाची प्रतिष्ठा राखून ठेवू. भारत माता की.
मैं हूँ सबसे चालाक जादूगर, पहचाना हमें? पूरी दुनिया हमारी गिरफ्त में है। बच्चा, बूढ़ा, जवान सब दीवाने हैं हमारे। फेक के बादशाह हैं हम, बादशाह। मैं व्हाट्सएप बनकर दिन रात टिंग टांग करता हूँ। नींद, समय, शांति चुरा लेता हूँ। आप सबका खेलना, कूदना, पढ़ाई लिखाई मैंने चालाकी से चुरा ली है। स्वर्ग से सुंदर देश हमारा, मोबाइल इसकी शान। धरती, अंबर, पर्वत, नदियाँ है मोबाइल की जान।
खाली माय का अबे खिचत बरोबर ऍक्शन करा.
मैं हूँ वेतनराज। आज ऐसा कोई भी व्यक्ति नहीं जो मुझे जानता नहीं। सभी के दिलों पर मेरा ही साम्राज्य है। ए मूर्ख मानव, तू मेरा सेवन करके मृत्यु को गले लगाता है। मैंने ही पाकिस्तान का कब्रिस्तान बनाया है। सारे अस्पताल मेरे ही बदौलत है। सब लोग मुझसे जान से भी ज्यादा प्यार करते हैं। मैं ना मिलने पर तुम लोग बेचैन हो जाते हो। आप सभी मुझे खाकर विश्व में तीसरे नंबर मृत्यु का स्थान प्राप्त किया है। मानो मैं ही हूँ तुम्हारा सच्चा यमराज।
अंगात आलं या देवा, पुढे 11 रुपये ठेवा.
चलो तिकडं, चलो तिकडं, चलो.
बाई, तू अजिबात काळजी करू नको, तुझा नवरा ठिकाण्यावर येईल. बाई, तुझं रूप मला आवडलं खूप, नवऱ्याला सांगू नको, तू राहा चुप. बाई, तुला मूलबाळ होत नाही का? चल ये माझ्या दरबारी, ही घे भारलेली सुपारी. मला भेटता जा दर गुरुवारी. विज्ञान तंत्रज्ञानाने एवढी प्रगती केली तरी तुम्हाला माझ्या जवळ आल्याशिवाय नाही गती. सुट्टीले तेल लावून मी कसा तुम्हाला घुमवतो. साऱ्या देशात माझेच राज, कारण अंधभक्तांचा मला आहे साथ. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सब भाइयों को और उनकी बहनों को मेरा नमस्कार. मेरा काम तो आप जानते ही है. मैं सुबह इधर, शाम उधर, मेरा काम आप जानते ही है. जिधर दम उधर हम, ये तो हमारी पहचान है. देश में ऊपर से नीचे तक जो कुछ भी हो रहा है, वो हमारे जैसे नेताओं की बदौलत हो रहा है. 52 खोके एकदम ओके.
मेरे उदर से निकलने वाले मेरे भारतीयों, आजादी मिलने के 78 साल भी आपके मन में देश प्रेम, त्याग, कर्तव्य की भावना जागरूक नहीं हुई। आप सब मानव इस तरह से मेरा राज करेंगे तो मेरा सपना मिट्टी में मिल जाएगा। सिर्फ मेरा मकसद मेरे नारे लगाना नहीं था, बल्कि अपने कर्मों से देश की सेवा करना ही सच्चा देश प्रेम है। ईमानदारी से काम करना, नियमों का पालन करना, समाज में भाईचारा बनाए रखना और राष्ट्र संपत्ति की रक्षा, ये सभी मेरी सच्ची सेवा है। देश की स्वतंत्रता अबाधित रखनी है तो आपको सही राह पर चलना ही होगा। हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. भारत माता की जय.
ठीक आहे, छान झालं. त्यानंतर
तरी माय म्हणे, पिंट्या, गाडी बरोबर चालवतो. आजी म्हणे, बापू, बाजारातून येताना मला दोन गोळ्या घेऊन येशील. मग घेतली बापाची पल्सर, निघलो खंबाळ्याच्या रस्त्याले. रस्त्यामध्ये दोन पोरी आल्या. मागं फिरून पाहिलं तर त्याचीच झाली गडबड. आडवा एक कुत्रा, कुत्र्याला ठोस बसली. मी एकीकडे, माझी गाडी दुसरीकडे. माझ्या खिशातलं सामान दानाधीन झालं. गोळ्या उतरून दूर पडल्या. जेव्हा मला होश आला तेव्हा या अवतारात दवाखान्यात होतो. मला भेटायला लई लोक यायचे. कोणी खावायला खाऊ घेऊन यायचे, कोणी लंबे लंबे केळी घेऊन यायचे, कोणी काळे काळे गुलाबजामुन घेऊन यायचे, कोणी जिलंबीचा गणगडा घेऊन यायचे. भाऊ, दवाखान्यात खावाची इच्छा होती का? म्हणून सांगतो भाऊ, रस्त्याच्या डाव्या बाजूला चाला, रहदारीचे नियम पाळा. घरी कोणीतरी तुमची वाट बघत असते. गोळ्या घ्यायचा वेळ झाला भाऊ, जातो का भाऊ? आई वा, लई दुखतंय वा.
तसं माझ्या बापानं पोरी पाहायचा झपाटा सुरू केला.
कमी नको करू.
पोरी पाहू पाहू माझ्या पायातले जूते आणि बापाच्या बाण्या घेतल्या. पण
पोरी नाही सापडली नाही हो बाय. सरकारी कर्मचारीच पाहिजे म्हणे. गावात आल्या गुंड्या म्हणते, पहा, पहा गुंड्या. लग्न बिग्न करशील का असाच राहशील धोंड्या. माझ्या बरोबरच्या सर्व पोरांची लग्न झाली, चार चार पोरांचे बापही झाले, पण मी मात्र जशाचा तसाच, बिन लग्नाचा मुंजा. त्या दिवशी का नाही सुब्बाच्या चापले मास्तरनं पत्ता आणला, सुब्बाच्या सत्रे पाटलाची पोरगी लग्नाची आहे म्हणून. हे ऐकून मी फारच खुश झालो. आणि पोरगी पाहायच्या दिवशी लक्स साबणाने दोन वेळा अंग धुतलं, दोन वेळा. घरात होतं नव्हतं इस्नू पावडर तोंडाला चवळलं आणि काय माझा चष्मा, आणि काय माझा चष्मा, आणि काय माझा चोळा. चहा पाण्याचं झालं, मुख्य बोलणीला सुरुवात झाली. मी आहे ग्रॅज्युएट, शेती 10 एकर ओलता खाली. सत्रे पाटील म्हणे सरकारी कर्मचारीच पाहिजे. माझी पोरगी आहे चौथीत चार वेळा नापासवाली. माझी पोरगी आहे चौथीत चार वेळा नापासवाली. काय चौथीत चार वेळा नापास? हे ऐकून माझ्या तडप्याची आग मस्तकात गेली. घरात गेलो आणि दोन कप निकासी चाय पिलो, चौका खर्रा खाल्ला, तेव्हा माझ्या गरमी फुटली आणि वीर गोसावी जसा मी त्यांच्यावर बरसलो. अहो, सुब्बाच्या जिल्हा परिषद शाळेत नाही शिकली तर कमीत कमी आश्रम शाळेत तरी शिकायला पाहिजे होती. पोरगी चौथीत चार वेळा नापास आणि नवरा पाहिजे सरकारी कर्मचारी, चल फुट इथून, असे म्हणल्याबरोबर ते डाबऱ्या डाबऱ्यानं असे पळाले की पुन्हा दिसलेच नाही. खाजगीकरणामुळे कुठे सरकारी नोकरी, कुवाऱ्या पोरांची आता गती नाही बरी. मी आहो चांगला पोरगा, माझ्या माझी शपथ. या शहाण्या मुलींपायी आता बाहेर झाली आफत. या शहाण्या मुलींपायी आता बाहेर झाली आफत. धन्यवाद.
पताका नभी आम्ही बाणाने बोलते, लक्ष देऊन ऐका. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझा जन्म जाधवांच्या घरी झाला, गट सगळ्यात झाला. हत्तीवरून साखर वाटण्यात आली. नाव काय ठेवलं तर नाव जिजाऊ ठेवलं. नाव काय ठेवलं तर नाव जिजाऊ ठेवलं. मी वाघाला जन्म दिला, मी एका वाघाला जन्म दिला, तोच वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तोच वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जर कोणी चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी लढत असेल त्याला तर मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा. छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती असे का म्हटलं? छ छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प प म्हणजे परत ना फिरणारे, ती ती म्हणजे तिने जगाला, तीनही जगाला जाणवणारे. महाराष्ट्राच्या भूमीवर एक शिवबा जन्मला, महाराष्ट्राच्या भूमीवर एक शिवबा जन्मला, त्याने आपले नाव मातीत करून गेला, मातीत करून गेला, मातीत करून गेला. असाच माझा एक शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज असते तर कोणत्या मुलीवर अत्याचार झाला नसता, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना रोखत होते. छत्रपती शिवाजी महाराज सारखेच म्हणत, अंगणातील तुळस गोट्यातील गाय, अंगणातील तुळस गोट्यातील गाय आणि घरातील माय, त्याच्यावर तुम्ही वाकडे नजरेने पाहत असाल तर भय करून घेणार नाही, घेणार नाही, घेणार नाही, असा शिवरायांचा शब्द. मित्रांनो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि आई वडिलांचे नाव मोठे करा. धन्यवाद.